सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जन्माष्टमी मोहरात्रीचा महिमा, शंभर ब्रह्महत्येचे पाप का वीस करोड एकादशीचे पुण्य, तुम्हाला काय हवंय जाणून घ्या. शास्त्र काय सांगते. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये मी शास्त्राला धरून सगळं सांगितलेलं आहे आणि आज आपण चर्चा करणार आहोत ते मोहरात्री व श्रीकृष्ण जन्माष्टमीचे चमत्कारिक उपाय. हो, विशेषतः या चार महारात्र्यांपैकी महाशिवरात्र, होळीची रात्र, दीपावलीची रात्र आणि ही मोहरात्र. या रात्री मंत्रसाधना, भजन, कीर्तन, उपासना केल्याने शंभर जन्मांची पापे नष्ट होतात, संकटे दूर होतात आणि जीवनात सुखसमृद्धी वाढते. चला तर मग व्रत आणि उपवास तर करणारच आहात, पण त्यासोबत उपाय देखील करूया. पंधरा तारखेला आणि सोळा तारखेला दोन्ही दिवशी उपाय करू शकता. पंधराला नाही जमले तर सोळाला करू शकता. त्यामुळे जरूर आजचे उपाय लिहून घ्या. नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगेल मी की हे उपाय लाल किताबातील उपाय आहेत आणि तुम्हाला याचा चमत्कारिक अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग आजच्या विषयाकडे वळूया आणि सबस्क्राईब जरूर करा. असेच नवनवीन माहिती तुमच्या पुढे मी घेऊन येत असते की जेणेकरून प्रत्येक घरोघरी शास्त्रोक्त माहिती मिळावी. उगाचच कोणीतरी काहीतरी उपाय सांगते म्हणून करायचा नाहीये, तर शास्त्राला धरून काय माहिती आहे, आपलं शास्त्र काय सांगते हे देखील प्रत्येकाला माहीत असणं तितकंच गरजेचं आहे असं मला मनोमन वाटतं. श्रीकृष्णाचा मंत्र जाप मी तुम्हाला सांगितला, आकर्षणाचा मंत्र तुम्हाला सांगितलेला आहे. पापमुक्ती आणि इच्छापूर्तीसाठी रात्री बारा वाजता श्रीकृष्णाला पिवळ्या वस्त्रामध्ये सजवून समोर तुपाचा दिवा लावायचा आहे असं लाल किताब सांगतं. म्हणजेच रात्री बारा वाजता निषिध कालामध्ये बाराच्या नंतर सुरू होतो हा निषिध काल, ते बारा सत्तेचाळीसपर्यंत आहे. तर सगळ्यांनी श्रीकृष्णाला कोमट पाण्याने आंघोळ घालायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला, प्रत्येकाच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असते. आणि पिवळे वस्त्र परिधान करून लोणी आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा, त्यावर तुळशी पत्र ठेवायचे, लाल गुलाबाचं फूल अर्पण करावं किंवा पिवळीच फुले अर्पण करावीत. पाळण्यामध्ये श्रीकृष्णाला घालून पाळणा म्हणावा आणि देवाच्या समोर तुपाचा दिवा लावावा. एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राने अनेक लाभ होतात, जीवनातील अडथळे दूर होतात, पापातून मुक्तता होते आणि भगवान कृष्ण मनोकामना पूर्ण करतात. त्यासोबतच मी तुम्हाला आकर्षणाचा मंत्र मागच्या दोन्ही व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तो म्हणजे क्लीम कृष्णाय नमः.
हा मंत्र जरूर म्हणायचा आहे, कारण हा आकर्षणाचा मंत्र आहे. आपल्या करिअरसाठी, बिझनेसमध्ये, जॉबसाठी, व्यवसाय वृद्धीसाठी, अनेक ठिकाणी प्रत्येक आपल्याला मान सन्मान प्राप्त होण्यासाठी हा मंत्र खरंच खूप चमत्कारिक अनुभव देतो आणि तो सिद्ध करण्याची आजची मोहरात्र. लाल किताबातील दुसरा उपाय बघूया धनवृद्धीसाठी. जन्माष्टमीच्या रात्री चांदीच्या नाण्यावर श्रीकृष्णाचे नाव लिहायचे आहे किंवा कोरायचे आहे. आता ज्यांच्याकडे चांदीचा शिक्का नाही आहे त्यांनी साधं कॉईन घ्यायचा आहे, एक रुपयाचा, पाच रुपयाचा किंवा दहा रुपयाचा, आणि त्यावरती हिरव्या रंगाचा मार्कर यूज करायचा आहे. हिरव्या रंगाच्या मार्करने श्रीकृष्णाचं नाव लिहायचं आहे. कोणतंही नाव तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही लिहू शकता. श्रीकृष्ण, वासुदेव, प्रद्युम्न, कन्हैया, केशव, माधव, संकर्षणा, अनंता, गोविंदा, काहीही नाव तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही लिहायचं आहे. रात्रभर तिथं बाळकृष्णाजवळ हा कॉईन ठेवायचा. त्यानंतर पिवळ्या वस्त्रामध्ये हा गुंडाळायचा आणि आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैशांच्या पॉकेटमध्ये हे जरूर ठेवायचं आहे. आणि प्रत्येक एकादशीला हा बाहेर काढून यावरती चंदनाचं अत्तर लावायचं आणि क्लीम कृष्णाय नम, क्लीम कृष्णाय नम हा मंत्र तुम्ही जरूर म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा तरी कमीत कमी हा मंत्र म्हणायचा आहे. होतं काय याने सतत धनलाभ होतो, घरात बरकत राहते, खर्चावर नियंत्रण येते. कारण पैसा येतो पण हा बचत होत नाही, खर्चावर नियंत्रण राहत नाही. तर अशा सगळ्यांनी हा उपाय जरूर करायचा आहे. आणि आजच्या मोहरात्रीला दीपदानाला देखील खूप महत्त्व आहे. अनेक दोषांचं निवारण होतं. मोहरात्रीला घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा अखंड लावायचा आहे. हा दिवा सकाळपर्यंत राहिला पाहिजे, विझू नये यासाठी मोठा दिवा लावा. यामुळे काय होतं, गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने ग्रहदोष कमी होतात. ईशान्य दिशेला लावल्यामुळे शनिदोष आणि राहू दोष देखील नष्ट होतात. म्हणूनच हा दिवा प्रत्येकाने जरूर लावा. यासोबत चौथा उपाय, पापमुक्ती व पूर्वजांच्या तृप्तीसाठी खास उपाय करूया. रात्री पाण्याच्या लोट्यामध्ये, एका छोट्या पाण्याच्या लोट्यामध्ये काळे तीळ, एक चमचा गंगाजल थोडंसं आणि तुळशीची दोन पानं टाकायची आहेत आणि श्रीकृष्णाच्या जवळ हा लोटा ठेवायचा आहे. सकाळी हा पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचा आहे. यामुळे पितृदोष हा नष्ट होतो, पूर्वज तृप्त होतात, घरातील कलह, वादविवाद, आजारपण ही हळूहळू कमी व्हायला लागतात. पाचवा उपाय आहे व्यापारात, नोकरीमध्ये प्रगतीसाठी, इन्क्रिमेंटसाठी हा लाल किताबातील उपाय. जन्माष्टमीला पिवळ्या रंगाचा एक रुमाल खरेदी करा. त्यामध्ये पाच हळकुंडाचे गाठ आणि एक तांब्याचं नाणं आणि थोडासा आपल्याला कापूर यामध्ये ठेवायचा आहे. यासोबतच गुळाचा एक खडा ठेवायचा. याचं एक पॉकेट बनवायचं, घडी घालायची चौकोनी आणि आपल्या दुकानात किंवा आपल्या ऑफिसमध्ये टेबलवर हा ठेवायचा आहे. यामुळे अचानक ग्राहक वाढू लागतात, नोकरीमध्ये बढतीची शक्यता होते आणि आपल्याला इन्क्रिमेंटचे चान्सेस मिळतात. सहावा आहे उपाय वैवाहिक सौख्यासाठी. पती पत्नीतील प्रेम एकोपा टिकून राहावा यासाठी या मोहरात्रीला पती पत्नी मिळून तुळशीच्या रोपाला पाणी घालायचं आहे आणि एकत्र खालील मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. ओम श्री कृष्णाय गोविंदाय नमः, ओम श्री कृष्णाय गोविंदाय नमः. यामुळे पती पत्नीतील प्रेम वाढते, गैरसमज दूर होतात आणि आपोआपच कृष्णाच्या आशीर्वादाने एकमेकांमध्ये चांगले संवाद निर्माण होतात. पण हे सगळे उपाय श्रद्धा, शुद्ध मनाने, शुद्ध अंतःकरणाने जरूर करायचे आहेत आणि त्यासोबतच संयम हवा आहे आणि प्रत्येक गोष्टीला सबुरी हवी आहे. श्रद्धा आणि सबुरी जे म्हटलं जातं ते यासाठीच. आणि ही जन्माष्टमीची साधना करून अनेक लोकांनी आपल्याला फरक जाणवलेला आहे असं सांगितलेलं आहे. जर तुम्हाला अनुभवायचा असेल फरक तर